भगवान शंकरांनी आपल्या गळ्यात नाग का धारण केला? जाणून घ्या यामागील कारण. भोलेनाथाचे रूप इतर देवांपेक्षा वेगळे आहे. शिवशंकरांच्या गळ्यात नाग, केसात गंगा, डोक्यावर चंद्र आणि हातात त्रिशूल डमरू आहे. हे सगळे शिवशंकरांचे प्रतीक मानले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का, या सगळ्या गोष्टी ठेवण्यामागे वेगवेगळ्या कथा आहेत. भोलेनाथ केवळ मानवी भक्तीवरच नव्हे, तर इतर सजीवांवरही आपली कृपा राखतो. असे म्हटले जाते की नाग नागिन भोलेनाथाला आपला देव मानतात. भोलेनाथाच्या गळ्यात नागांची माळ गुंडाळली जाते, त्यामागील दंतकथा तुम्हाला माहीत आहे का? पौराणिक कथेनुसार नागराज वासुकी हे भगवान शिव यांचे परमभक्त होते. नागराज वासुकी हे नेहमी शिवशंकरांची पूजा करण्यात व्यस्त राहायचे. पौराणिक कथेनुसार नागराज वासुकी यांनी समुद्रमंथनाच्या वेळी दोरीचे काम केले होते. नागराजाची भक्ती पाहून भोलेनाथ प्रसन्न झाले होते. त्यांनी नागराज वासुकी यांना गळ्यात गुंडाळण्याचे वरदान दिले. यानंतर नागराज वासुकी अमर झाले. नागपंचमी हा सण पवित्र श्रावण महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी मंदिरांमध्ये नागांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी नागाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या व्यतिरिक्त कुंडलीतून कालसर्पदोष दूर करण्यासाठी अनेक विशेष उपाय केले जातात. नागपंचमीच्या दिवशी लोक सापाची विधिवत पूजा करतात. हा सण विधिवत साजरा करून तुम्हीही भोलेनाथाचा कृपा आशीर्वाद मिळवू शकता. भगवान शिवशंकर हे सर्व देवदेवतांमध्ये श्रेष्ठ मानले जातात. त्यामुळेच त्यांना महादेव मानले जाते. म्हणून भोलेनाथाची पूजा करताना सर्व गोष्टींचे रीतसर पालन करा.